चंद्रकांत सदाफुले चिचोंडी पाटील येथील दरेवाडी गटातून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याला उत्सुक. उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख शशिकांत गाडेंची घेतली समर्थक नागरिकांसह भेट. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी लवकरच सुरू होतीये. मागील काही कालावधीपासून रखडलेल्या निवडणुका करण्याचा मार्ग सुप्रीम कोर्टानं मोकळा केला होता. त्यानंतर सगळ्याच राजकीय पक्षांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे निवडणुकीच्या इच्छुकांनी आपल्या उमेदवारीसाठी लॉबिंग करण्यास सुरुवात केली आहे. गेल्या 20 ते 25 वर्षांपासून राजकारणात सक्रिय असलेले चिचोंडी पाटील येथील चंद्रकांत सदाफुले यांनी देखील जिल्हा परिषदेसाठी दरेवाडी गटातून निवडणूक लढवण्यासाठी रणशिंग फुंकलंय. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे चंद्रकांत सदाफुले यांनी ग्रामपंचायत, सोसायटी आदी ठिकाणी सदस्यपदावर असताना अतिशय चांगल्या प्रकारची विकास कामे केली आहेत. त्यांना राजकारण, समाजकारण आदींचा सखोल अनुभव आहे. गटातील नागरिकांशी त्यांचा मोठ्या प्रमाणात जनसंपर्क आहे. ते गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेचं एकनिष्ठपणे काम करत आहेत. आता देखील शिवसेना उबाठा पक्षातूनच जिल्हा परिषद दरेवाडी गटातून निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. आज त्यांनी शिवसेना उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते व जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडेसर यांची अनेक नागरिकांसह त्यांच्या कार्यालयात जाऊन भेट घेतली. यावेळी उपस्थित नागरिकांनी प्राध्यापक गाडेसर यांना विनंती केली की दरेवाडी गटातून चंद्रकांत सदाफुले यांना उमेदवारी द्यावी, त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्याचे आम्ही प्रयत्न करू. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
चंद्रकांत सदाफुलेसाठी जिल्हा परिषदची उमेदवारी मी मागायला आलेलो आहे सरांकडे आणि सर्वसामान्य चांगला उमेदवार आहे. कोणताही उमेदवार राहिला 90-95% मतं मिळते सदाफुले.
मी संतोष लक्ष्मण वाडीकर, राहणार चिचोंडी पाटील. आज येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकासाठी दरेवाडी गटामधून आजच आमचे ज्येष्ठ नेते तसेच आमचे गुरुवर्य प्राध्यापक शशिकांत गाडे सर यांच्याकडे आज आम्ही यश ग्रँड हॉटेलवर त्यांची भेट घेतली. तरी आमच्या गावातील आत्तापर्यंत सामाजिक कार्यामध्ये अतिशय अग्रेसर असणारे चंद्रकांत सदाफुले यांच्यासाठी दरेवाडी गटातून यांची उमेदवारीसाठी आज आम्ही गाडे सरांची भेट घेण्यासाठी आलो होतो. तरी त्यांच्याकडून आम्हाला एक उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे. तरी गाडे सरांना तसेच पक्षश्रेष्ठींना विनंती आहे की आपण चंद्रकांत सदाफुले यांची उमेदवारी द्यावी ही नम्र विनंती.
जिल्हा परिषद गटातून श्री सदाफुले यांना उमेदवारी मिळवण्याकरता आम्ही गाडे पाटलांकडे आलो होतो. आम्ही आमच्या निवेदनात त्यांना सांगितलं की आमचे उमेदवार यांना लोकसेवेची आवड आहे. आजही ते समाजाला चांगलं मार्गदर्शन करतात, समाजाच्या उपयोगी पडतात आणि यापूर्वी त्यांनी छोट्या मोठ्या निवडणुका लढवल्या आहेत. काही वेळेला ही अपयश आलेलं आहे, परंतु या वेळेला आज आमचा परिसर त्यांच्या मागं राहील असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही उमेदवारी मागितली.
चंद्रकांत सदाफुले यांना शिवसेनेतर्फे उमेदवारी मिळवण्यासाठी आम्ही गाडे सरांची गाठ घ्यायला ऑफिसवर आलो होतो. त्यांनी सांगितले की बा आता आपण सगळ्यांशी चर्चा करून याबद्दल निर्णय घेऊ. सध्या ते ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी चिचोंडी पाटील सोसायटीचे विद्यमान संचालक, तसेच लोकमान्य ग्रामीण पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन या पदावर कार्यरत असून त्यांचा स्थानिक जनसंपर्क ग्रामस्थांशी, गटातील नागरिकांशी चांगल्या प्रकारे असल्यामुळे त्यांच्या उमेदवारीबद्दल निश्चितच विचार करावा आणि त्यांच्या निवडून आणण्याबद्दल ग्रामस्थ निश्चितच काळजी घेतील. गटातलं जवळजवळ त्यांना 95% मतदान होणे अपेक्षित आहे, तरी निश्चितच त्यांचा विचार करावा उमेदवारी बाबतीत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
चंद्रकांत त्र्यंबक सदाफुले जिल्हा परिषदसाठी गाडे सरकडे येऊन तिकीट मागितलं आहे, तरी त्यांनी आपल्याला तिकीट मिळावं याच्यासाठी मी इथं आलेलो आहे. 5-25 लोक आम्ही सगळे मिळून तिकीट सगळ्यांनी आमच्या माझ्याबद्दल लोक इच्छुक आहेत, तरी चिचोंडीमधून जास्तीत जास्त 95% मतदान मिळू शकतो मी, असं काही अडचण नाही काही. आणि सगळ्या गोष्टीसाठी समर्थ ही म्हणजे ही राहील विकास काय.